मुख्यमंत्री महाराष्ट्रातील लाडके भाऊ ही योजना माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून सुरू झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता जर बघितलं तर सहा महिने त्या ठिकाणी त्यानंतर पाच महिन्याची वाढ मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून प्राप्त झाली होती पण बघता बघता अकरा महिन्याचा कार्यकाळ संपत आलेला आहे मग अकरा महिन्यानंतर पुढं काय हा सवाल विचारण्यासाठी चौदा तारखेला मुंबई आझाद मैदानावरती आंदोलन केलं होतं त्यावेळेस त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक दृष्टीतून प्रतिसाद भेटला नाही किंवा तिथं जे सकाळी पाहिजे होत ते त्या ठिकाणी प्राप्त झालं नाही म्हणून आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आम्ही अकरा महिन्यांत पुढं करायचं काय हा न सुटणार कोड आहे आणि आम्ही एवढी मुलं माझ्या पाठीमाग बसलेले बघितलं की फक्त हे प्रमुख आहेत हे संख्या नव्हे प्रत्येक जिल्ह्यातले फक्त प्रमुख आहेत तालुका अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष किंवा गट वाईस ग्रामपंचायत विभाग जिल्हा परिषद विभाग मध्ये शाळेतले विभाग मधले जे प्रमुख आहेत तेच या ठिकाणी आता उपस्थित आहेत जर समजा सरकारने आमच्याकडे दखल जर नाही घेतली किंवा आमची इशारपूस नाही केली तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातली छत्तीस जिल्ह्यातली मुलं मोठ्या संख्येनं अजून या ठिकाणी मी अमर उपोषण कृष्णामाईच्या घाटावरती करण्याचा निर्णय घेतलेला आहे आजपासून जीवन त्याग आंदोलन या ठिकाणी मी कृष्णामाईच्या घाटावरती मंडप मारणार नाही पाऊस होऊन वारा जे त्याला समोर जाऊन फक्त मी एकट्या या ठिकाणी उपस्थित बसणार आहे आणि मला पाठिंबा देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येतून महाराष्ट्रातील छत्तीसगण फक्त तरुण मी बाकी जे मुलं आहेत ते प्रमुख आहेत त्यांनाच हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत मी उघड येऊ नका कोणी कोणाची गरज नाही देखील सांगत असताना देखील तुम्ही बसताय तर आम्ही म्हणून येतात पण माझी या माध्यमातून विनंती सरकारनं सरकारना की आपण काही करा कसंही करा पण ह्या मुलांनी अकरा महिन्यानंतर पुढं आहे मुलांनी रोजगार आहे त्या ठिकाणी मिळणार की नाही मिळणार किंवा जे तुमच्यावर पत्र प्राप्त आहे त्या पत्रामध्ये अकरा महिन्यानंतर हे पत्र कुठेही काय धरलं जाणार नाही मग अकरा नेमकं करायचं काय यासाठी हा न सुटणार कोण आहे मुलाच्या आयुष्याशी खेळायला आहे माझी सरकार माझ्या विनंती आहे जशी लाडकी बहिणी योजना चालू आहे तसं लाडकाबाळ योजना जी आहे त्या मुलांना सहा हजार आठ हजार आणि दहा हजार त्या मुलांना कामाची गरज आहे एकीकडे तुम्ही जे प्रमाण रिटायर झालेले त्या शिक्षकांना परत तुम्ही कामावर घेत आहे त्या लोकांना पुन्हा कामावर बोलताय त्या लोकांना पेन्शन देत त्या लोकांना विचार देत माझ्या पवाराला फक्त दहा हजार पगार द्या आहे त्या ठिकाणी स्वरूपी रोजगार त्यांना उपलब्ध करून द्या ही मागणी या ठिकाणी माझी आहे एक एक मिनिट नमस्कार माझं नाव आम्ही अब्दुल्ला देसाई मी मिरजेची आहे माझी स्थापना कसबे डिग्र शेती शाळा म्हणून आहे त्यात मी कृषी सहाय्यक म्हणून रुजू आहे तर आम्ही सर्व जे प्रशिक्षणार्थी आहेत आमच्या मागण्या आहेत की अकरा महिने झालेत आम्हाला पूर्ण याच्या पुढे आमचं काय आहे आम्ही काय करू शकतो परत आम्ही बेरोजगार होणार समाजाला आम्ही काय तोंड दाखवणार हो या याच्या वतीनं आम्ही सगळे इथं कृष्णामाई घाट मध्ये आम्ही आंदोलन करण्यासाठी बसलेला आहे उपोषण करण्याचं आमचं सुरू आहे तरी आमचे आमचे सर्व प्रतिनिधी वेगवेगळ्या जिल्ह्याचे इथे आलेले आहेत तरी आम्ही आमचं आंदोलन कधीपर्यंत होईल याची काय आम्हाला नाहीये जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला आम्ही इथं ब बसलेला आहे उपोषण करता काय मागण्या आमच्या मागण्या हे आहेत की आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्यावा किंवा आहे त्या ठिकाणी आम्हाला रोजगार करून द्यावा हे दहा हजार पेमेंट मध्ये किती पण असू दे काय पण असू दे आम्ही ते करायला तयार आहे शासनाचं काम अडवत नाही आम्हाला गरज आहे कामाची म्हणून आम्ही इथे उपस्थित आहे आम्ही आम्हाला काम द्या आम्हाला त्या स्थायी स्वरूपाचं रोजगार द्या कधीपर्यंत आम्ही असं बेरोजगार होऊन प्रशिक्षणार्थी फिरणार आम्ही बेरोजगार आहे ते आहे प्रशिक्षण बेरोजगार रोजगार म्हणून कधीपर्यंत फिरणार प्रशिक्षण घेऊन पुढे याचा विचार सरकारने घ्यावा अशी सरकारांना आमची विनंती आहे सर कळकळीची कर, आज तुकाराम बाबाच्या नियोजनाखाली तुम्ही कशा पद्धतीने आंदोलन केलं <laughs> आम्ही तुकाराम बाबा महाराजांच्या आंदोलनाखाली सगळ्यांनी एकत्रित येऊन वेगवेगळ्या जिल्ह्याच्या वेगवेगळे अडी जे प्रतिनिधी आहेत सगळे इथे येऊन एकत्रित येऊन आम्ही आमच्या मागण्या सरकारपुढे वे ठेवणार आहे माझं नाव अर्चना सीताराम कोंडेकर रानार तालुका आणि जिल्हा चंद्रपूर मी कडमगाव गन्ना इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे आणि आमचं हे आंदोलनाचं एकच म्हणजे माध्यम आहे की आम्हाला तुम्ही अकरा महिन्याचं जेव्हा प्रशिक्षण दिलं तर तुम्ही आम्हाला तिथे स्थायिक तिकडे वन वन फिरवू नका कारण तुम्ही आमच्या पोटाची भाकर तोंडाजवळ आणली आणि आता ती भाकर तुम्ही हिसकावून घेता याबद्दल सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना खंत वाटत आहे कारण आजपर्यंत जे प्रशिक्षणार्थी इकडे तिकडे कुठेही वीस हजार तीस हजारावर काम करत होते पण ती हे शासनाचं काम आहे म्हणून त्यांनी ते हातचं काम सोडून ते जेव्हा या प्रशिक्षणात आले तर त्या चा, ओटाची भाकर सरकार तुम्ही नका एवढीच आम्हाला नम्र विनंती आहे आणि आमचा हा आंदोलनाचा इथे कृष्णामाई घाट इथे जेव्हापर्यंत तुम्ही आम्हाला जी आर देत नाही तेव्हापर्यंत आम्ही इथे उठणार नाही आमच्या सोबत आमचे तुकाराम बाबा महाराज हे प्रतिनिधी आहेत आणि ते आमचे प्रतिनिधित्व करत आहेत त्यांना आम्ही साथ देतो नमस्कार